आता आपण पाताळेश्वर महादेव मंदिरात आहोत. खरं तर जुन्नर आणि परिसरातील सर्वच भाविकांचे हे श्रद्धास्थान आहे. मी आता पाताळेश्वर मंदिरामध्ये आहे. रात्री या ठिकाणी खरं तर चोरी झालेली आहे. या सगळ्या देवस्थानची देखभाल जे करतात ते आदरणीय मौनीनाथ महाराज हे देखील माझ्यासोबत आहेत. रात्री नेमकी काय घटना झाली आपण महाराजांकडनं जाणून घेऊया. महाराज नमस्कार.
ओम नमः शिवाय.
अ, रात्री नेमकी काय घटना झाली आणि किती वाजता सगळा प्रकार झाला आणि तुमच्या कधी लक्षात आलं?
हे सकाळी मी ज्यावेळेस अ, झोपेतून उठलो आणि दरवाजा खोलायला गेल्याच्या नंतर बाहेरून माझ्या दाराला कडी होती, तर मला शंका आली, म्हणलं बाबा दाराला कडी बाहेरून कशी काय मारली गेली, तर म्हणून मी मागच्या दरवाजा वाटे मागचा दरवाजा खोलून पुढे आलो. दरवाजा इकडं बघायला आलो पाताळेश्वर, तर इथं पाताळेश्वराच्या तिथले बाहेरच्या दरवाजाचे दार तोडलेलं होतं. तर आणि मग कॅमेरा का बघितलं तर कॅमेरा खाली पडलेला होता, आणि हा मंदिरमधला कॅमेरा पडलेला होता.
आतमधला मंदिरामधला.
तर म्हणलं इथं आता काहीतरी गडबड झाली, म्हणून मी काय केलं, आमच्या ग्रामस्थांपैकी एक मिन्नत खंडागळे म्हणून आहेत, आमचे अध्यक्ष आहेत सत्यनारायण मंदिराचे, त्यांना फोन केला. मग ते म्हटले बाबा तुम्ही काय तिथं हात लावू नका कशाला, तर आम्ही आलो तिथं म्हणे दोन मिनटामध्ये. आणि ते लोक इथं आले, त्यांनी स्वतः प्रत्यक्ष इथं बघितलं सगळं आणि मग नंतर त्यांनी पोलिसांना त्यांना कळवलं. बाकीचे सगळे ग्रामस्थ सगळे आले, ता पाटील आले.
रात्री हा जो प्रकार आहे तो किती वाजता झाला आणि साधारणतः म्हणजे आल्यानंतर अ, सगळी क्रिया आता सिस्टीममध्ये कैद झालेलीच असेल, तर हा सगळा घटनाक्रम कसा होता?
मग ते शशी कॅमेरामध्ये चेक केल्याच्या नंतर ते दोन वाजता तो टायमिंग त्याच्यामध्ये आम्हाला दिसला.
हं.
मग दोन वाजता तो आला, त्यांनी इकडं खाली म मंदिरात एंट्री केलेली सगळं आम्ही ते मग बाकी शशी कॅमेऱ्यात चौकशी करून, हो हा दरवाजा पूर्ण तोडला तिथं एक साईडला, टाळा तसाच होता, फक्त साईडला त्यांनी त्याच्या काही कुठलं तरी कटर होतं, त्या कटरच्या साहाय्याने त्यांनी दरवाजा तोडून मग ते पूर्ण त्यांनी खोलून त्याच्यातून तो साईडला दाबून दरवाजा,
म्हणजे हा जो दरवाजा आहे हा देखील तोडला त्यांनी. हं. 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 आता याचे गज पडलेले दिसत आहेत छोटे छोटे, हे पण त्यांनी तोडले का रात्री?
हां हो त्यांनीच तोडले रात्री सगळं.
बर. हं.
ते तोडून मग ते आतमध्ये जाऊन खाली जाताना त्यांनी चारा बंद करून गेला तोंडाला बांधून, आणि पाठीमागं हाताची कटर धरून तो खाली उतरून खाली गेल्याबरोबर पाहिलं त्यांनी कॅमेरा तोडला आणि मग दानपेटीचा टाळा तोडून पैसे घेऊन निघून गेला.
हं. चोर एकटाच होता की अजून त्याच्यासोबत इतरही सहकारी होते? काय दिसतंय का कॅमेऱ्यामध्ये?
नाही नाही कॅमेरामध्ये फक्त एकटाच येतो, एकटा.
आणि त्याचं वाहन जे आहे ते तो पायी पायी आला होता की कोणत्या वाहनाने आला होता?
नाही मोटरसायकल त्याची आहे पण ती लांब अंतरावर आहे तिकडं रोडच्या खाली आलेल्याच्या नाही दिसत, ती दिसलीच नाही, ती गाडीचा नंबर नाही दिसला, गाडी नाही दिसली व्यवस्थित, त्याच्यामुळे पण गाडी अंदाजात ते दिसते अंधारामध्ये.
ती सी सी टी व्ही दिसत नाही. हं, म्हणजे तो टू व्हीलर दुचाकीवर आला होता.
आणि हा आणि इथं जी दुसरी गाडी एक लावली होती ती गाडी तो लुटीत रस्त्याक घेऊन गेला आणि मशानभूमीच्या रस्त्याला तिकडे गाडी त्यांनी लावून टाकलेली आहे.
हं.
ती सकाळी आम्ही चौकशी केली तर गाडी ते सापडली आम्हाला,
म्हणजे ती ती गाडी पण घेऊन गेला होता, पण ती तिथंच सोडली त्याने.
सहा ती सापडली आम्हाला.
अतिशय खरं तर धक्कादायक हा सगळा प्रकार आहे. आपण आता मंदिरामध्ये देखील जाणार आहोत. नेमकी त्यांनी कशा पद्धतीने हे सगळं तोडले महाराज, ते सगळं आपण दर्शकांना दाखवणार आहोत. इथं जर पाहिलं तर हे बघा, हे हे जे गज दिसत आहेत छोटे छोटे, हे गज त्यांनी आता त्याच्याकडे काहीतरी कटर वगैरे काहीतरी असेल, त्या कटरच्या साहाय्यानं हे सगळं तोडलंय. त्यानंतर तो आतमध्ये गर्भगृहात गेला आहे मंदिराच्या. आपण देखील जाऊया आतमध्ये. खरं तर सुरक्षेच्या कारणास्तव इथे सर्व सी सी टी व्ही देखील मंदिर प्रशासनाच्या वतीने लावण्यात आलेले आहेत. आणि आपण जर पाहिलं तर समोर एक C C T V camera दिसतोय, थोडंसं तिथं झूम करा म्हणजे लक्षात येईल. तो इकडनं आल्यानंतर या पद्धतीनं हा जो C C T V camera आहे, हा C C T V camera सर्वात प्रथम त्यांनी खाली पाडला. आणि जी इथे तिजोरी कुठे आहे, तिजोरी ती हां आपण दाखवा महाराज,
ठीक आहे, दानपेटी इकडे येऊन तो इथे टाळा तोडला आहे, एक कामाची तोडला टाळा, पैसे घेऊन निघून गेला.
थोडंसं जवळ जाऊन दाखवा जरा लोकांना. दानपेटीचा जो टाळा आहे तो त्यांनी तोडला आणि त्यातली जी काय रोख रक्कम आहे, कॅश असेल, भाविक भक्तांनी दिलेली जी देणगी आहे ती त्या चोरट्याने लंपास केलेली आहे. महाराज, सकाळी बघितलं पोलीस आले होते का?
हो, सगळे येऊन गेले, चौकशी करून गेले, त्यांनी विचारपूस केली, लिखापडी करून ते निघून गेले. म्हटले आम्ही त्याची पुढची चौकशी सुरू करतो म्हणले.
खरं तर हा सगळ्या परिसरातील भाविक भक्तांच्या श्रद्धेचा हा भाग आहे. माझी पोलीस प्रशासनाला देखील विनंती आहे, जितका शक्य होईल तितक्या लवकर आपण या चोराचा तातडीने तपास लावावा व त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी.